Morning friends, welcome to my new blog. आजचा जो ब्लॉग मी बनवते तो ॲक्च्युली जे लोक अलिबागला जाणार आहेत या विकेंडमध्ये, कारण आज पासून फ्रायडे, सॅटर्डे, संडे, मंडे हा खूप मोठा विकेंड येतोय. सो या विकेंडमध्ये खूप जणांनी प्लॅन केलं असेल अलिबागला जायचं. सो अलिबागला कसं जायचं आणि तिथे काय काय बघण्याचे ठिकाण आहेत ते आज तुम्हाला मी सांगणार आहे. लोक मुंबईवरून जाणार आहेत तर मुंबई टू अलिबाग अशी रोरो फेरी आहे, त्याला M2M फेरीसुद्धा बोललं जातं. वरून म्हणजे कुठून एक्झॅक्ट, तर भाऊचा धक्का माहीत असेल तुम्हाला, त्या भाऊच्या धक्क्यावरून तुम्हाला मांडवापर्यंत जायचे, तिथून तुम्ही अलिबागला जाऊ शकता. सो आता मुंबई टू अलिबाग जायचं आहे आणि ती पण फेरीने जायचं आहे. सो आता त्याच्यामध्ये पण खूप सारे व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. जसं टू एम जी रोरो फेरी आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे स्वतःचे व्हेकल पण पर्सनल घेऊन जाऊ शकता, कारण तिथे अलिबागला फिरायला खूप सारे बीचेस आहेत. तर तिथे तुम्ही स्वतःचे व्हेकल घेऊन जर जायचं असेल तर M2M Ro-Ro फेरीने जा. मध्ये जेव्हा अलिबागला गेलेलो तर M2M फेरीनेच गेलेलो, कारण आम्हाला आमचे स्वतःचे व्हेकल न्यायचे होते. सो तिथे आम्ही आमच्या व्हेकलने खूप खूप सारा एन्जॉय केला. मी तुम्हाला तो व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो मी व्हिडिओ तेव्हा शूट केलेले, पण तुम्हाला मी रोरोची एंट्री, जी एंट्री आम्ही केली भाऊच्या धक्क्यावरून ते मांडवापर्यंत, ती एंट्री तुम्हाला दाखवणार आहे. गाड्या कशा पार्क केल्या जातात त्या पार्किंग एरियामध्ये ते तुम्ही आज बघणार आहात. आणि मुंबई टू अलिबाग कोणाला जायची इच्छा असेल या विकेंडमध्ये तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी नक्कीच तुम्हाला हेल्प करू शकते, कारण आम्ही 2 डेज राहिलेलो तिथे, सगळे 2 डेजमध्ये आम्ही सगळे बीच कव्हर केलेले. फ्रेंड्स, मी व्हिडिओला स्टार्ट करते, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हालाही कळेल किती इझी आहे आपलं स्वतःचं व्हेकल अलिबागला घेऊन जाणं.
Hi friends, Mumbai to Alibag ro ro ferry. आता अलिबागला जायचं आहे, तो आपल्याला एंट्री पॉईंट जो आपला आहे तो मुंबईचा आहे, म्हणजे आपला भाऊचा धक्का, इथून जी एंट्री होते रोरो फेरीसाठी. ठीक आहे, तर आता आपण भाऊच्या धक्क्यावरून एंट्री करतोय रोरोमध्ये. हा जो तुम्हाला एरिया दिसतोय हा सगळा पार्किंगचा एरिया आहे. इथे सगळे व्हेकल पार्क केले जातात, जे पण व्हेकल येतात, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा बस असो, इथे बस पण पार्क केली जाते. ते या एरियामध्ये हा पार्किंग स्लॉट आहे. ठीक आहे, दोन प्रकारचे स्लॉट आहेत, ग्राउंड स्लॉट पण आहे आणि फर्स्ट स्लॉट पण दिलेला त्यांनी पार्किंगचा. तर आम्ही फर्स्ट स्लॉटमध्ये आहोत, तिथे गाडी पार्क करतो. त्यांचे गार्ड्स पण असतात, ते खूप छान गाईड करतात आपल्याला गाड्या पार्क करण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित गाड्या पार्क केलेत. ॲक्च्युली रोरो जी फेरी आहे ना, 3 क्लासमध्ये डिवाईड केलेली आहे आणि आम्ही जो क्लास बुक केला होता तो स्कोडा कुशक क्लास होता. तो पूर्ण AC hall होता, पण आम्ही तिथे न बसता आम्ही इथेच बाहेरच होतो. आणि इथे जो ओपन एरिया हा दिसतोय, इथे सगळा पब्लिक तिन्ही क्लासचा फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करत होते. आणि आम्हीसुद्धा इथे फुल एन्जॉय केला, खूप सारे फोटोज, खूप सारे व्हिडिओज आम्ही इथे शूट केले. आम्ही AC हॉलमध्ये जाऊन बसलोसुद्धा नाही, आम्ही इथे बाहेरच एन्जॉय करत होतो. आणि हा जो पार्ट आहे हा रोरोचा बॅक साईडचा पार्ट आहे, तिथे पण बराच वेळ आम्ही उभे होतो.
आणि इथे तुम्हाला जे पक्षी दिसतात, हे पक्षी भाऊच्या धक्क्यावरून जेव्हा आमची रोरो स्टार्ट झाली तिथून ते आमच्या मांडवापर्यंत जोडीला होते. खरंच ते पक्षी जे दिसत आहेत ते एंडपर्यंत आमच्या जोडीला होते आणि खूप त्यांना बघून खूप छान वाटत होतं. आणि तिकडचं पब्लिक त्यांना खायला पण देत होते आणि ते खातसुद्धा होते. खूप चांगला प्रवास झाला आमचा.
ह्याला M2M
रोरोनी फेरीसुद्धा बोललं जातं. आता आम्ही मांडवा बीचला, मांडव्याला उतरलो आहे आणि तिथून आता आम्ही सरळ चाललो आहे अलिबागला. तर अलिबागला आम्ही स्टे केला. त्याच्यानंतर तिथून आम्ही 2 डे स्टे केला आणि त्या 2 डेमध्ये आम्ही खूप सारे बीच फिरलो, जसं वर्सोली, काशीद, किहीम, रेवदंडा, नागागाव, खूप सारे बीच फिरलो. त्याच्यानंतर रिटर्न आम्ही परत मुंबईला. हा मांडवा पॉईंटचा एंट्री पॉईंट आहे. इथे व्हेकल पार्क केले जातात या स्लॉटमध्ये. सिमिलर जसं आपण एंट्री मुंबई टू अलिबाग आलो तसंच अलिबाग टू मुंबईची ही रोरो फेरी आहे. इथे हा पार्किंग एरिया आहे, इथे गाड्या पार्क केल्या जातात, त्यांचे गार्ड्स आहेत, ते गाईड करतात. आता जर तुम्हाला टू व्हीलर न्यायची असेल तर त्याचा जो रेट आहे टू व्हीलरचा तो मला असं वाटतं 200पर्यंत आहे. आणि जर फोर व्हीलर तुम्ही नेली तर त्याचा आहे 1000पर्यंत तुम्हाला पे करावे लागतील एक्स्ट्रा. आणि जर तुम्ही पेट नेलं तर त्याचा रेट मला वाटतं 300 आहे. आणि जर तुम्ही सायकल नेली तर त्याचा रेट 100च्या आसपास आहे. आणि जर तुम्हाला बसनी जायचं असेल तर बसचा रेट आहे 4500. आणि जे आम्ही क्लास बुक केला होता, स्कोडा कुशाकचा आम्ही क्लास बुक केला होता, त्याचा रेट ॲक्च्युली मंडे टू फ्रायडेमध्ये गेला तर खूपच कमी आहे, 400च्या आसपास आहे. आणि जर तुम्ही सॅटर्डे संडे किंवा बँक हॉलिडेला गेला तर 610 आहे. असा आमचा हा प्रवास. आम्ही खूप एन्जॉय केला अलिबाग 2 डेजमध्ये, खूप सारं फिरलो, खूप सारे बीच बघितले आणि 2 डेजमध्ये परत आम्ही मुंबईला आलो. असा हा माझा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कळवा. आणि अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी अजून एक व्हिडिओ नक्की बनवेन, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.